सातारा जिल्ह्यातील संपदा मुंडे मृत्यू प्रकरणी नॅशनल दलित मुव्हमेंट फॉर जस्टिसचे राज्य सचिव वैभव गीते म्हणाले, डॉ. मुंडे यांच्या तळहातावर लिहिलेला मजकूर मला झोप लागू देत नाही. माझी ही अस्वस्थता पीएसआय बदनेला शिक्षा लागल्याशिवाय संपणार नाही.
उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टर संपदा मुंडे यांनी पोलीस अधिकाऱ्यांच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या केल्याची बातमी राज्यभर पसरल्याने महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांमध्ये याचे तीव्र पडसाद उमटलेले आहेत आणि आरोपी हा पोलीस उपनिरीक्षक आहे. त्यामुळे आम्ही National Dalit Movement for Justice या सामाजिक संघटनेच्या वतीने एक शिष्टमंडळ ॲडिशनल एस पी साहेब ॲडिशनल एस पी मॅडम यांना भेटलेलो आहे आणि तब्बल बारा मुद्द्यांचं निवेदन दिलेलं आहे. हे मुद्दे सगळे कायदेशीर आहेत. त्यातले महत्त्वाच्या ज्या मागण्या आहेत, ज्या पीडित कुटुंबियांच्या वतीने आणि आमच्या संघटनेच्या वतीने आम्ही प्रशासनाकडे केलेल्या आहेत, त्याच्यामध्ये आरोपी पी एस आय गोपाळ बदने, प्रशांत बनकर व इतर आरोपींना तात्काळ अटक करा. आरोपींना फरार करण्यासाठी, पळून जाण्यासाठी मदत करणाऱ्यांना सगळ्यांना सह आरोपी करा आणि आरोपी अटक झाल्यानंतर त्याचा जाण्याचा आणि येण्याचा जो मार्ग आहे त्याबाबतचा सगळा पंचनामा करावा. हा तपास निष्पक्षपाती होण्यासाठी हा तपास सी बी आय कडे वर्ग करण्यात यावा, कारण आरोपी हा शातीर आहे, हुशार आहे, स्वतः पोलीस दलामध्ये आहे. पी एस आय या पदावरती असल्याने त्यांचा तपास जर इथल्याच पोलिसांकडे असेल तर तो निष्पक्षपाती होणार नाही अशी शंका आम्हाला आणि पीडित कुटुंबियाला असल्यामुळं आम्ही हा तपास तात्काळ सी बी आयकडे वर्ग करावा अशी मागणी या ठिकाणी केलेली आहे. घटनास्थळाचे निरीक्षण हे फॉरेन्सिक टीमने केलं पाहिजे आणि घटनास्थळाचा पंचनामा हा व्हिडिओ रेकॉर्डिंगद्वारे करण्याचे मागणी केलेली आहे. सर्व प्रकारचे परिस्थितीजन्य पुरावे हे तात्काळ हस्तगत करावेत. हा गुन्हा हा सगळा परिस्थितीजन्य पुराव्यावरती आधारित असल्यामुळं आम्ही बारीक बारीक परिस्थितीजन्य पुरावे काय असतात हे देखील पोलिसांच्या लक्षात आणून दिलेलं आहे. यामध्ये जी आत्महत्या केलेली वैद्यकीय अधिकारी आहे, त्यांनी हा जो आरोपी आहे त्यांनी माझ्यावरती चार वेळा अतिप्रसंग बलात्कार केलेला आहे असं सुद्धा हातावरती लिहून ठेवलेलं आहे. ती देखील कलमे ही त्याच्यामध्ये वाढवण्यात यावीत अशी मागणी आम्ही या ठिकाणी केलेली आहे. तसेच ही बलात्काराची कलम म्हणजे आत्महत्येचं कलम आहे, पण बलात्काराची कलम जर त्याच्यामध्ये नसतील तर आरोपीला अटक झाल्यानंतर तात्काळ जामीन देखील मिळू शकतो. म्हणून त्याच्यामध्ये लैंगिक अत्याचाराचं कलम तात्काळ ॲड करावं आणि ती प्रोसेस सुद्धा आमची सुरू आहे असं आम्हाला पोलिसांनी सांगितलेलं आहे. घटना घडण्याच्या अगोदरचे सी डी आर सहा महिन्याचे, कारण आत्महत्या करणारी महिला ही क्लास वन ऑफिसर आहे, वैद्यकीय अधिकारी आहे आणि आरोपी सुद्धा पी एस आय I अधिकारी आहे. त्याच्यामुळं यांच्यातील जे संभाषण आहे ते संभाषण हे C D R A S D R A मध्ये जरी सापडत नसेल तरी व्हॉट्सअप कॉलिंग, मल्टीमीडिया कॉलिंग आणि फेसबुक आणि इतर जो सोशल मीडियाच्या याच्यातून जे चॅटिंग होतं त्याच्यातून होण्याची दाट शक्यता आहे. आणि आरोपी हा गुन्हा घडताच, ही आत्महत्या होताच तात्काळ पसार झालेला आहे, त्याच्यामुळं हे सगळे पुरावे तो नष्ट करू शकतो. म्हणून हे सगळे तांत्रिक आणि महत्त्वपूर्ण पुरावे जे आरोपीला शिक्षेपर्यंत घेऊन जातील, अगदी जन्मठेपेपर्यंत घेऊन जातील, फाशीपर्यंत देखील घेऊन जाऊ शकतात, असे हे सगळे पुरावे C D R A, S D R A आणि तांत्रिक सगळे मुद्दे त्याच्यामध्ये घेण्यात यावेत. याच्यासोबतच आरोपी हा शातीर असल्यामुळं, हुशार असल्यामुळं त्याची नार्को टेस्ट आणि त्याची ब्रेन मॅपिंग टेस्ट करावी अशीही आम्ही आम्ही पीडित कुटुंबियांच्या वतीने आणि संघटनेच्या वतीने या ठिकाणी केलेली आहे मागणी. मयत डॉक्टर मुंडे यांनी यापूर्वी होणाऱ्या त्रासाबद्दल जे अर्ज केलेले आहेत वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे, त्या ते अर्ज का म्हणून केले होते, त्या अर्जाची चौकशी कुणी केली, त्या अर्जामध्ये त्यांना होणाऱ्या त्रासाबद्दल जर वेळीच उपाययोजना केली असती, प्रतिबंधात्मक उपाययोजना केल्या असत्या, दखल घेतली असती आणि त्यांच्या अर्जानुसार जर कारवाई झाली असती तर आज या डॉक्टर मुंडेंवरती अशी वेळ आली नसती, ही आत्महत्या झाली नसती आणि आज जो महाराष्ट्र हळहळतोय तो महाराष्ट्र देखील हळहळला नसता. त्यामुळं डॉक्टर मुंडे यांनी यापूर्वी केलेले जे अर्ज आहेत त्या अर्जांची देखील सखोल चौकशी या ठिकाणी केली पाहिजे अशी आम्ही मागणी केलेली आहे.